साहित्यरत्न लोकशाहीर सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंती समापन निमित्त 31 ऑगस्ट 2024 रोजी साठेनगर, माणिकपेठ, अक्कलकोट येथे फकीरा दलाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेरित सत्यशोधक अण्णाभाऊ साठे ग्रंथालय आणि अभ्यासिका केंद्राची सुरुवात करून या नाविन्यपूर्ण उपक्रमाद्वारे अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रथमेश मेत्रे, API Bagav साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ समाजसेवक युवराज पवार, नगरसेवक सद्दाम शेरीकर, RPI तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, ज्येष्ठ समाजसेवक निवृत्ती पारखे, पुतळाबाई क्षीरसागर, किसन जाधव, ताराबाई क्षीरसागर, संदीप बाळा मडिखांबे, आशिष राहुल ढोबळे, रशीद किस्तके, रिंकू धस जाधवर, मोहसिन मोकाशी, सोहेल फरास, समीर शेख, मोहम्मद शिकलगार, बुडन तांबोळी, सुरेश सोनकांबळे, अंबादास शिंगे, हर्षवर्धन देडे आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाऊ साठे जयंतीनिमित्त इथे आज उपस्थित पवारजी, अविनाश मडिकंबेजी, सद्दाम शेरीकरजी, राशीद खिस्तकेजी, माजी नगरसेविका पुत्राबाईजी, ताराबाईजी, तसेच आदर्श शिक्षिका जाधव मॅडम, तसेच किसन जाधवजी त्यांचे मिस्टर आणि इथे उपस्थित आपले सर्व समाज बांधव, अक्कलकोटमधील असतील किंवा सोलापूर जिल्ह्यातून आलेले सर्व लोकांना माझा नमस्कार. सर्वप्रथम मी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे तसेच जय पारखेंना, जे ह्यांनी ग्रंथालय आज त्याचं उद्घाटन प्रसंगी आम्हाला बोलवलं आणि असं स्तुत्य जे कार्यक्रम त्यांनी केला त्याबद्दल मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो की हे एकदम सुंदर असं कार्य केलं. कारण की जसं मॅडमनी सांगितलं, पवार साहेबांनी सांगितलं आणि इथल्या एका मित्रांनी पण सांगितलं, आज आहोत काही आपल्याला भेदभाव करायचा नाही आणि येणाऱ्या पिढीला आपल्याला जे मोबाईलचं असेल किंवा इतर काही गोष्टी व्यसनांचं जे त्या व्यसना अधीन होत आहेत की जे वाचाल तर वाचाल, जे सांगितलेलं आहे, आपल्याला वाचन संस्कृती परत आणायची आहे. आता आम्ही
The Akashvani, नातं आपुलकीचं, नातं विश्वासाचं.